काळेपडळपोलीस ठाण्यातील दाखल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना गुप्त माहितीच्या आधारे महम्मदवाडी येथील लावण्य हॉटेलजवळ इसम संशयास्पदरित्या थांबलेला आढळून आला. पोलिसांनी शिताफीने कारवाई करून त्याला ताब्यात घेतले असता त्याचे नाव जाहिद शरीफ शहा, वय 19, रा. शिवनेरीनगर, कोंढवा खू असे समोर आले. त्याच्याकडून 4 एक्साइड कंपनीच्या बॅट्या किंमत 000 व चोरीसाठी वापरलेली अक्सेस मोपेड किंमत 00000 असा एकूण 60,000 किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपीने हा गुन्हा आपल्या इतर 2 साथीदारांसह केल्याची कबुली दिली. ही कामगिरी डीसीपी परिमंडळ 5 पुणे शहर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली एसीपी वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे यांच्या सूचनेनुसार पार पडली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, श्रीकृष्ण खोकले, पोलीस अंमलदार शाहिद शेख, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे, नितीन शिंदे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, प्रदीप बेडिस्कर व महादेव शिंदे यांनी सहभाग घेऊन महत्त्वाची भूमिका बजावली.